रायगडच्या पालकमंत्री पदावरनं आधीच राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा वाद रंगलेला आहे. त्यातच शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या एका वक्तव्याची त्यात भर पडलेली आहे. थोरवेंनी सुनील तटकरेंना औरंगजेबाची उपमा दिल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरली. आता या सगळ्यात रायगडमध्ये आधीच्या पालकमंत्रीपदाच्याच वादाला नवीन फोडणी मिळाल्याचं समजतंय. पाहुयात त्याबद्दलचा हा रिपोर्ट.
रायगडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना वाद. महेंद्र थोरवेंच्या वक्तव्यावरून राष्ट्रवादी आक्रमक. भरत गोगावलेंकडून प्रकरण सावरण्याचा प्रयत्न. छत्रपतींनी स्वराज्याची राजधानी म्हणून रायगडची निवड केली. त्याच रायगडात सध्या राजकीय शिमगा सुरू आहे तो आमदार महेंद्र थोरवे यांच्या वक्तव्यावरून. रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना थेट औरंगजेबाची उपमा दिली गेली आणि या वादाला तोंड फुटलं. थोरवे नेमकं काय बोललेत ते एकदा ऐका.
छावा चित्रपट दाखवला आपल्याला.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.